जयपूर शहरातील भीषण अग्निकांडात मृतकांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत यात चौदा लोकांचा मृत्यू झाला आहे, तर तीसहून अधिक लोक जखमी आहेत. अठ्ठावीस लोक ऐंशी टक्क्याहून अधिक भाजले आहेत, ज्यातील अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या दुर्घटनेतील अनेक मृतदेह ओळखणेही कठीण झालं आहे. मृतदेहांना ओळखण्यासाठी सरकारने डीएनए चाचणीचा निर्णय घेतला आहे. मृतकांचे डीएनए नमुने पाठवले जातील. अपघातातील बस जळून राख झाली आहे. सोळा महिन्यापूर्वीच या बसचा परवाना संपला असल्याचं पुढे आलं आहे. याच संदर्भात जाणून घेऊयात अधिक माहिती. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. वीस डिसेंबरला जयपूर अजमेर हायवेवर सकाळी सहा वाजेच्या सुमारास एल पी जी टँकर आणि ट्रक यांच्यात जोरदार टक्कर झाली. यात अपघातानंतर एल पी जी ट्रकचा स्फोट झाला. त्यामुळे आसपासची चाळीस वाहने आगीच्या विळख्यात सापडली. या भयानक घटनेची व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. त्यात जिवंत जळलेल्या लोकांचे मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत दिसून येत आहेत. यातील जखमी ऐंशी टक्क्याहून अधिक भाजले आहेत. या दुर्घटनेवर सुप्रीम कोर्टाने कमिटी ऑन रोड सेफ्टी यांच्या मुख्य सचिवांकडून रिपोर्ट मागवला आहे. या अपघातात प्राण गमावलेल्या मृत आणि जखमींना भरपाई जाहीर करण्यात आली आहे. राजस्थान सरकार मृतांना पाच लाख रुपये आणि जखमींना एक लाख रुपयांची मदत करणार आहे. त्याचवेळी केंद्र सरकारने मृतांना दोन लाख रुपये देण्याची घोषणाही केली आहे. या दुर्घटनेत ड्युटीवरून घरी परतणाऱ्या राजस्थान पोलिसातील अठ्ठावीस वर्षीय महिला कॉन्स्टेबल अनिता मीना यांचाही मृत्यू झाला आहे. त्याचवेळी ऑटो रिक्षा चालक शत्रुघ्न यांचा अपघातानंतर झालेल्या भीषण स्फोटामुळे चेहरा चांगलाच भाजला आहे. त्याने ऑटो सोडून तिथून पळ काढल्याने त्याचा कसा तरी जीव वाचला आहे. आग इतकी वेगाने पसरली की चाळीसहून अधिक गाड्या आगीच्या विळख्यात पडल्या. टँकरने मागे धावणारी एक स्लीपर बस आणि त्या महामार्गाच्या बाजूला असलेली पाईपची फॅक्टरी देखील जळून खाक झाली. शुक्रवारी सकाळी भारत पेट्रोलियमचा टँकर अजमेरहून जयपूरच्या दिशेने येत होता. पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी टँकरने दिल्ली पब्लिक स्कूल समोरून यू टर्न घेतला. यावेळी जयपूरहून अजमेरकडे जाणाऱ्या ट्रकने त्याला धडक दिली. धडकेमुळे टँकरचे पाच नोझल तुटले आणि अठरा टन गॅसची गळती झाली. त्यामुळे एवढा शक्तिशाली स्फोट झाला की संपूर्ण परिसर आगीच्या गोळ्यात बदलला. टँकरचा स्फोट झाला तेथून दोनशे मीटर अंतरावर एलपीजीने भरलेला दुसरा टँकर देखील होता. सुदैवाने त्याला आग लागली नाही, अशी माहिती सेल इंडिया लिमिटेडचे अधिकारी सुशांत कुमार सिंग यांनी दिली. एकंदरीत या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा घटना थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे त्याबद्दल उपाय देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुचवू शकता.